अकोले तालुक्यातील कोतुळ येथील बाजार समितीच्या अंतर्गत येणाऱ्या पेट्रोल पंपाच्या कर्मचारी यास कोतुळ येथील बि जे देशमुख या इसमानं मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यापूर्वी याच बि जे देशमुख यानं ग्रामपंचायत कोतुळच्या ग्रामविकास अधिकारी यास धमकवल्याची घटना समोर आली होती. सातत्यानं विविध नेत्यांवर टीका करत प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी हा अट्टाहास केला जात असल्याची चर्चा आता अकोले तालुक्यात सुरू आहे. मात्र त्यांच्या या दादागिरी वागण्यामुळे ते नेहमीच चर्चेत राहत आहेत. मात्र अकोल्याच्या राजकारणाला बि जे देशमुख हे कोणता आदर्श घालून देऊ पाहत आहेत असा प्रश्न सामाजिक स्तरातून उमटत आहे. दुधाच्या टँकरचं वजन करण्यास उशीर झाल्याच्या कारणानं कर्मचाऱ्यास मारहाण करण्यात आली आहे. क्षुल्लक कारणावरून एखाद्या तालुका पातळीवरील नेत्यानं मारहाण करणं हे स्वतः अभ्यासू व्यक्तीला शोभत नसून या गोष्टीचा सामान्य लोकांनी निषेध नोंदवलाय.
दुधाचा टँकर काटा करण्यासाठी आणि त्यावेळेस मी डिझेल टाकत होतो. साधारण बारा हजार एकूण डिलिव्हरी चालू होती आणि त्या बाजूनी पाच हजारची डिलिव्हरी चालू होती. त्यांना मी ड्रायव्हरला म्हटलं एवढी डिलिव्हरी झाली का काटा करून देतो. ते म्हणे, आणि शिवाय काट्यावर दुसरा माणूस होता, तो काय आला नव्हता, तर तरी मी म्हणलं काटा करून देतो.
काट्यावर कर्मचारी नाही.
नंतर ते म्हणे मॅनेजरचा नंबर दे, ते पोरं म्हणले ड्रायव्हर. मग मॅनेजरचा नंबर दिला, हो परत ते फोन घेऊन आले. मला वाटलं मॅनेजर बोलून राहिले. मी त्यांना म्हणलं थांबा, काम चालू आहे माझं, काम झालं का काटा करून देतो. एवढं ऐकलं त्यांनी, ते त्यांना वाटलं का मला आरेरावीची भाषा केली, थांबा माझं काम चालू आहे असं तसं.
बोला ना साहेब.
त्याचा त्यांना राग आला. त्याच्यानंतर मी डे डिझेल सोडून झाल्यावर काटा करून दिला आणि नंतर त्याच्यानंतर ते आल्यानंतर त्यांनी मला दोन तीन थोबडीत मारले आणि एक लात पण मारली
नाही, आज नाही, आज ते उद्या राहील.
ऑफिसमध्ये परत डबल मारलं
सदर सदर घटना सी सी टी व्हीमध्ये
आणि ऑफिसमध्ये पण दोन वेळा थोबडीत मारली.
मला, डबल दोन वेळेस मारलं.
सदर घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली असून सगळं दिसतंय ते.
सदर घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे.
त्याच्यावर क- त्याच्यावर त्यांच्यावर काही काय
परत आरेरावी करून पंप बंद करायला सांगितलं ते.
हां
नंतर आम्ही.
त्यां- त्या- त्यांच्यावर कायदेशीर काहीतरी हे निर्णय घेत आणि त्याशिवाय म्हणे पंप जर चालू केला तर आम्ही जे सी बी आणून उकरून टाकू, अशी धमकी पण देऊन गेली आम्हाला ते.
बोल. हां, तर या सदर घटनेनुसार त्यांच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.
अकोल्याच्या राजकारणात दादागिरी व मी जास्त शहाणा हा फंडा आता नव्यानं येत असून जे कळतं ते मलाच कळतं हा अहंकारी स्वभाव नेते मंडळीत रुजत असल्यानं या गोष्टीचं उत्तर भविष्यात नवी पिढी हेच अनुकरण करेल अशी चर्चा आता अकोले तालुक्यात सुरू आहे. यामुळे नेते मंडळी जबाबदार असल्यानं त्यांना सामाजिक भान ठेवलं पाहिजे. सदर युवकाच्या मारहाणीची दखल घेत कोतुळ पोलिसांनी सदर बि जे देशमुख या इसमावर कारवाई करणं गरजेचं आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.